अजित पवार समर्थक आमदारावर शरद पवारांची हिन टीका शरद पवारांचा आमदार तिंगरेंवर निशाणा पवारांना गुरुदक्षिणा आहे हसन मुश्रीद यांचा खळबळजनक दावा बरळल्यानं विरोधकांच्या निशाण्यावर अतिरेकी लादेंचं मृता कडून कौतुक मृता जितेंद्र आव्हाडवर चौफेर टीका कामचुकार पोलिसांमुळे धनश्रीनं मंत्रालयात घातला धुमाकूळ कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका बेजबाबदार पोलीस मुलाग धनश्रीप्रमाणे विरोधकही मनोरुग्ण उद्धव ठाकरे समर्थकांवर तुटून पडल्या चित्रावा मेट्रो मोदीत सुरू करणार आंदोलनाची स्टंडबाजी करणाऱ्या मवियाला भाजपानं सुनावलं कैलास पर्वताचं दर्शन एक ऑक्टोबरपासून होणार बावीस ते पंचावन्न वर्ष वयोगटातील भाविकांना घेता येणार कैलास पर्वताचं दर्शन बाईकवरचे चाळे नवे जिहाद हैदराबादेत हिंदू मुलीला बाईकवर कवटाळणाऱ्या मुसलमानाचे चाळे पोलिसांनी रोखले युवासेनेनं निवडणूक प्रक्रियेत घोळ केला अधिसभा मतमोजणी दरम्यान अभावीपचा आरोप अभावीपला अधिसभा निवडणुकीत यश मिळवण्यात अडचणी युवासेना आठ जागांवर विजय लांबलेल्या निवडणुकीवर ठाकरेंचा झेंडा